विजयगड-पष्टेपाडा गावात सत्यनारायण पूजेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. होळीनिमित्त गावकरी एकत्र यावेत यासाठी मागील 40 वर्षापासून सार्वजनिक सत्यनारायणाची महापूजा व महाभोजन याची परंपरा पष्टेपाडा येथील ग्रामस्थ जपत आहेत. होळीनिमित्त येणाऱ्या पहिल्या संकष्टी चतुर्थीला ही सत्यनारायणाची महापूजा केली जाते. काल 17 मार्च रोजी संध्याकाळी 5 वाजता ही महापूजा सुरू झाली. या पूजेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन ग्रामस्थांनी केले होते. यामध्ये महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम, हरिपाठ, भजन, महाआरती व महाप्रसाद इत्यादी कार्यक्रम पार पडले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महापूजेचा कार्यक्रम सुरळीत पार पडला. यावेळी येथील ग्रामस्थांची घेतलेली प्रतिक्रिया नक्की ऐका.
पृथिव्या सप्तनामभीदं विष्णुचक्रमे त्रिधान्यपदं.
आपल्या गावामध्ये सत्यनारायणाची महापूजा दरवर्षीप्रमाणे होते, तर त्याचा पारंपरिक इतिहास काय आहे आणि कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारे असते?
विजयघाट गावचा हा पष्टेपाडा आहे आणि या पाड्यामध्ये आमच्या गेली जवळजवळ 35 वर्षापासून श्री सत्यनारायणाच्या महापूजेच्या कार्यक्रमाची परंपरा आहे. हा जो गाव आहे त्या काळामध्ये मला आठवतं की आमचं 1986 सालापासून एक नवतरुण मंडळ होतं. त्यावेळेला या गावाची परंपरा मी सांगतो की या गावामध्ये, ह्याच पाड्यामध्ये त्यावेळेला जवळजवळ 30 लोक सरकारी नोकरीमध्ये होते आणि त्या सरकारी नोकरीमध्ये असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचं एक नवतरुण मंडळ आम्ही त्यावेळेला स्थापन केलं. त्या नवतरुण मंडळाच्या वतीनं त्यावेळेला या पाड्यामध्ये श्री गणेशोत्सव सुरू झाला. ह्या गणेशोत्सवाला जवळजवळ 45 वर्षाची परंपरा आहे. त्यानंतर मग गणेशोत्सव सुरू झाल्यानंतर मग गावामध्ये त्यानंतर आम्ही काही कार्यक्रमाच्या वेळेस चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की होळी आपली जी होते या होळीवर आपला काहीतरी कार्यक्रम साजरा व्हावा आणि त्या दृष्टीनं आम्ही त्या जवळजवळ त्यानंतर एक 5 ते 10 वर्षाच्या आसपास होळीवर एक पूजा सुरू केली. ती पूजा यावेळेला इथे एक समाजगृह होतं, त्या समाजगृहामध्ये त्यावेळेला आम्ही सुरू केली होती. गावातील सर्व लोक वर्गणी काढायची आणि त्यावेळेला फक्त पूजा व्हायची, महाप्रसाद म्हणजे भोजनाचा कार्यक्रम नसायचा, पण श्री सत्यनारायणची पूजा नित्यानं व्हायची. त्यानंतर काही वर्षानंतर आम्ही असा विचार केला की गावातली ही सगळी मंडळी म्हणजे गावामध्ये या ठिकाणी शेती व्यवसाय करणारी, इतर व्यवसाय करणारी मंडळी किंवा गावातून आज बरेचसे नवतरुण बाहेरगावी म्हणजे ठाणा, मुंबई यामध्ये नोकरीमध्ये आहेत, खाजगी नोकरीमध्ये आहेत, काही सरकारी नोकरीमध्ये आहेत. तर ही सगळी मंडळी या निमित्तानं होळीला तर आपण जनरली सगळ्याच गावांमधली मंडळी एकत्र येत असतात, पण होळीवर आम्ही होळीनंतर, होळीच्या पौर्णिमेनंतर येणारी जी संकष्ट चतुर्थी आहे या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ही पूजेची परंपरा सुरू केली सत्यनारायणची.
मग त्या पूजेच्या निमित्तानं ज्या वेळेला आम्ही महाप्रसाद सुरू केला त्यावेळेला चतुर्थीच्या निमित्तानं सगळ्या गावां घरामध्ये उपवास असायचा, पण संध्याकाळचं जो महाप्रसाद आहे हा सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी घेतला जायचा आणि त्यानिमित्तानं मग सगळे लोक एकत्र यायचे. ही खरी त्यामागचा उद्देश होता. आज ह्या सत्यनारायणाच्या पूजेच्या निमित्तानं आम्ही वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आयोजित करतो. आता आज या गाव आणि या परिसराचं एक हरिपाठ मंडळ आहे. या हरिपाठ मंडळाचं हरिपाठ प्रतिवर्षी या ठिकाणी होत असतो. त्यानंतर भजनही होत असतं आणि विशेषतः या परिसरातील काही कीर्तनकार मंडळींना, स्थानिक कीर्तनकार मंडळींनाही काही काही वर्षांमध्ये आम्ही कीर्तनाची सेवा म्हणून सुद्धा संधी या ठिकाणी दिलेली आहे. असे धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या निमित्ताने आम्ही करतो.
धन्यवाद.
काय पुन्हा बघायला बघितलं, ओरिजिनल बघायला.
Hello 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 hello. मनाची मनी गुंफी.